पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनीला स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पर्वणाविधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जाते. तर यावर्षी ही तिथी जी आहे तर ती उद्या म्हणजेच बुधवारी 25 सप्टेंबर रोजी येत असून तर याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आयुपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरीही पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे लागते. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जीव घालतात, तिला सौभाग्य अलंकार देतात, यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रियांच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून राहते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एखादी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढेच आदरभाव आपल्याला संस्कृतीमध्ये सांगितले जातात. अविधवा नवमीलाच आहिव नवमी असं सुद्धा काही भागांमध्ये म्हटलं जातं. तर पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांच्या शांतीसाठी धार्मिक विधी केले जातात. अविधवा नवमी हा त्यातलाच एक महत्त्वाचा विधी आहे. तर आपल्या जर घरामध्ये उद्या अविधवा नवमी असेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये एक सुवासिनीला जीव घालायचा आहे. जरीही तुमच्या घरात अविधवा नवमी उद्या नसेल तरीही आपल्याला हा दही भाताचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम जर अविधवा नवमीसाठी तुम्ही घरामध्ये उद्या स्वयंपाक वगैरे करणार असाल तर त्या स्वयंपाकामध्ये शक्य झालं तर तुमच्या घरातील जी माता अविधवा गेलेली आहे तर तिच्या आवडतीचा स्वयंपाक तुम्ही करू शकता, नाहीतर मग तुम्ही पुरणाचा स्वयंपाक जरी केला तरीही चालेल. त्यानंतर जी सुवासीन महिला जेवण्यासाठी येणार आहे तर तिचा व्यवस्थित मान सन्मान आदर सत्कार करून तिला जेवू घालून तिची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये तुम्ही साडी किंवा नारळ वगैरे ठेवू शकता. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला अविधवा नवमी पूर्णपणे साजरी करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या आईचं स्मरण तुम्हाला करायचं आहे, तुमच्या सासूचं स्मरण करायचं आहे. जे कुणी गेलेलं असेल, आई असेल, सासू असेल, तर त्यांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील पितृदोष, दारिद्र्य, इडापिडा, संकटे दूर व्हावे यासाठीच आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक संकटे असतात, पण त्या संकटांना कंटाळून काय करत असतो, शेवटी आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सोडून देत असतो. ज्यावेळेस घरामध्ये पितृदोष असतो तर त्यावेळेस तुम्हाला हे प्रखरतेने जाणवेल की घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. तर हे सर्व ज्या संकटे आपल्यासमोर येत आहेत तर ह्या पितृदोषातून सुटका मिळवण्यासाठी हा जो पितृपंधरवडा आहे तर तो हा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे ह्या 15 दिवसामध्ये होईल तितके उपाय हा पितृदोष निवारण्यासाठीच केले जातात. तर त्यातलाच हा एक उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या आपल्याला दही भाताचा हा उपाय करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, उद्या तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही हा उपाय 11:30 ते 12:30 या दरम्यान करायचा आहे. सकाळी 11:30 ते सकाळी 12:30 हा जो काळ असतो तर हा आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा काळ असतो. त्यामुळे ह्या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर तो तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, आपला साधा थोडासा भात शिजवायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा भात शिजवताना तो तुम्हाला तितका शिजवायचा जितका तुम्ही फक्त ह्या उपायासाठी वापरणार आहात. घरातला शिजवलेला भात तुम्ही यूज करायचा नाहीये, शिळा भात इथे यूज करायचा नाहीये, किंवा आता हा भात शिजवत असताना यामध्ये जास्तीचा भात शिजवायचा नाहीये, हे लक्षात घ्या. त्यामुळे उपायासाठी लागेल तितकाच भात फक्त आपल्याला शिजवायचा आहे. आता भात शिजवला की त्यानंतर तो थोडासा छान थंड करून घ्यायचा आहे. थंड झाला की त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांसाठी समर्पित असतात, पितरांसाठी समर्पित असतात. त्यामुळे जे काही पितरांचे आपण उपाय करतो त्या गोष्टीवरती काळे तीळ हे आवर्जून आवर्जून टाकायचेच. आता ही प्लेट आपली तयार झालेली आहे. तर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा मोहरीचं तेल आणि काळे तीळ टाकायचे आहे. हा दिवा आणि ही प्लेट घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर त्या प्लेटच्या खाली सर्वात प्रथम एक भरीव मंडल पाण्याच्या साहाय्याने काढायचं, त्यावरती ही प्लेट ठेवायची आणि हातामध्ये पाणी घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने हे पाणी तुम्हाला प्लेटवरती 3 वेळेस फिरवायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला 3 वेळेस पाणी फिरवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तिथे जर तुमच्या घरामध्ये जे पित्र असतील त्या सर्व पित्रांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे की हा जो दही भात आहे तर मी हा दही भात तुमच्यासाठी ठेवलेला आहे, तुमचं पोट भरावा यासाठी हा दही भात ठेवलेला आहे. तुमची कृपादृष्टी, तुमचा आशीर्वाद सदैव ह्या घरावरती आणि या घरातील लोकांवरती, या घरातील माणसांवरती राहू द्या. तुम्ही होतात त्यामुळे आम्हाला हे सुख आणि वैभव आम्हाला बघायला मिळालेलं आहे, अशी कृतज्ञता आपल्याला त्यांच्याप्रती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर हे 5 मिनटं प्लेट तिथेच ठेवायची. त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी ते प्लेट उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या टेरेसवरती, बाल्कनीत, घराच्या बाहेर जिथे कुठे कावळा वगैरे येत असेल तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आता कावळा जर तुमच्या आजूबाजूला कुठे येत नसेल तर तुम्ही थोडंसं बाजूला जा, घराच्या बाजूला झाडाखाली वगैरे तिथे येत असेल तर तिथे तुम्हाला ही प्लेट नेऊन ठेवायची आहे. आता कावळा, पशु पक्षी कोणत्याही प्राण्यांनी जर हा दही भात खाल्ला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी थोडासा जरी खाल्ला तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच 11:30 ते 12:30 हा आपल्या पितरांचा जो काळ आहे तर त्या काळात करायचा आहे. त्याच्यानंतर हा संपूर्ण उपाय झाल्यानंतर हातपाय धुवायचे आणि त्यानंतरच आपलं जे काही रोजचं काम आहे तर त्या काम करायला सुरुवात करायची आहे. तर नक्की अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष आहेत, पितृदोष आहेत, दारिद्र्य आहेत, संकट आहेत ते दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्यावरती आपल्या पितरांची कृपा होईल. ज्यावेळेस पितरांची कृपा होते त्यावेळेस प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. मग ते तुम्ही कोणतंही काम करा, मुलांची चिडचिड असेल तीही कमी होते, मुलांचे लग्न जमण्यामधल्या ज्या काही अडचणी असेल त्याही दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.